नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत, संचालक Hi-Tech Education Beed. सर्वप्रथम आपल्या भारतातील सर्व मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज आपण ह्या व्हिडिओमार्फत चर्चा करणार आहोत की मुंबईमधील प एकदम पॉश एरियामध्ये असलेल्या एम बी बी एस कॉलेजच्या कट ऑफबद्दल, त्याच्या इस्टॅब्लिशमेंटबद्दल. जसं की आपण जी सिरीज चालू केलेली आहे एम बी बी एस दोन हजार पंचवीस स्वप्न स्वप्न एम बी बी एस दोन हजार पंचवीसच्या या सदराखाली आज आपण मुंबईतल्या हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे Medical COLLEGE जुहू मुंबई ह्या कॉलेजबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तसंच ह्या कॉलेजला COOPER ह्या नावाने पण ओळखलं जातं. ह्या कॉलेजच्या आज आपण Category Wise काय cutoff आहे, त्याची फीस किती आहे त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून भविष्य काळात तुम्हाला जे काही नीट दोन हजार यू जी पंचवीसची प्रोसेस आहे ती महाराष्ट्र स्टेटची एम एस सी ई टीची असो किंवा ऑल इंडिया कुठले ती पंधरा टक्क्याची असो, या संदर्भातले जे काही अपडेट्स आहेत, त्याचे काही जे व्हिडिओज आहेत आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर पोस्ट करणार, ते तुमच्यापर्यंत पोहोचली जातील आणि तुम्हाला त्याचा ते नक्कीच फायदा होईल. म्हणून आमच्या हायटेकीच्या यूट्यूबच्या चॅनलला तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी व पालक मित्र, चला आपण चालू करूयात की आजचा जो काही कॉलेजच्या चर्चा करणार आहोत त्याबद्दल आपण सुरुवात करूयात. तर आज आपण ज्या कॉलेजबद्दल चर्चा करणार आहोत स्वप्न एम बी बी एस दोन हजार पंचवीसच्या सदराखाली, ते कॉलेज म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे कॉलेज मुंबई. हे पूर्णतः कॉलेज जे आहे हे कॉर्पोरेशनचं कॉलेज आहे, मुंबई कॉर्पोरेशनचं, but controlled by the government. म्हणजे हे कॉलेज गव्हर्नमेंटचंच आहे, पण कॉलेज जे काही आहे ते कॉर्पोरेशनचं आहे. ह्या कॉलेजची जी काही स्थापना वगैरे झालेली आहे, ही कॉलेजची स्थापना झालेली आहे दोन हजार पंधरा साली झालेली आहे. आणि इथं सध्याचं जे काही इंटेक्स आहे, पर इयर जे काही इंटेक आहे, तर हे दोनशे विद्यार्थ्यांचं आहे. याच्यामध्ये दोनशे पैकी पंधरा टक्के सीट्स ह्या ऑल इंडिया एम सी सी काउन्सिलिंगच्या अंतर्गत भरल्या जातात आणि राहिलेल्या ज्या काही पंच्याऐंशी सीट्स आहेत ह्या एम एस सी ई टीच्या अंतर्गत भरल्या जातात. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीची विभागणी असते, त्या कॅटेगरीच्या सीट्स निवडून दिलेल्या असतात, त्याप्रमाणे त्याच्या सीट भरल्या जातात. तर सुरुवातीला आपण आज चर्चा करूयात की जनरल कॅटेगरीमध्ये थर्ड राऊंडला HBT COOPER कॉलेजचा जो काही मुलगा अलॉट झाला तर त्याचा जो स्कोर होता तो होता सहाशे पंच्याहत्तर आणि त्याचा रँक होता नऊ हजार सातशे एक्कावन्न. आणि जनरल कॅटेगरीमध्येच मुलगी थर्ड राऊंडला जी काही अलॉट झाली तिचा पण स्कोर सहाशे पंच्याहत्तरच होता आणि तिची रँक होती नऊ हजार सातशे चार. त्यानंतर आपण लागू लागूनच पाहूयात की ई डब्ल्यू एस मध्ये, तर ई डब्ल्यू एस मध्ये काही जो थर्ड राऊंडला जो मुलगा अलॉट झाला तर त्याचा रँक होता सहाशे चोपन्न आणि त्याची रँक होती तेवीस हजार सहाशे दोन. आणि मुलगी जी अलॉट झाली थर्ड राऊंडला HBT कूपरला, तर तिचा मार्क होते सहाशे त्रेपन्न आणि तिची रँक होती चोवीस हजार दोनशे चार. आता यानंतर आपण पाहूयात की एस सी बी सी कॅटेगरीमध्ये किती कट ऑफ गेलेला आहे. तर एस सी बी सी कॅटेगरीमध्ये थर्ड राऊंडला जो काही मुलगा अलॉट झालेला आहे त्याचा स्कोर आहे सहाशे सत्तर आणि त्याची रँक आहे बारा हजार पाचशे पंच्याऐंशी. तसंच मुलगी जी एस सी बी सीतनं थर्ड राऊंडला जी अलॉट झाली तर तिचा स्कोर सहाशे अडुसष्ट आणि त्याची रँक होती तेरा हजार चारशे सदुसष्ट. तर आपण बघितलं तर general category, S C B C आणि ईडब्ल्यू एसचा जो काही कट ऑफ आहे हा काही जास्त फरक नाही पडत, दोन तीन मार्काचा फरक पडलेला आहे, जास्त काही असा मोठा फरक नाहीये, फक्त पाच मार्काचा फरक आहे. आता यानंतर जे आपण पाहणार आहोत तो एस सी कॅटेगरीमध्ये, तर एस सी कॅटेगरीमध्ये थर्ड राऊंडला जो काही मुलगा अलॉट झाला एच बी टी कूपरला, हा त्याचा स्कोर होता सहाशे सिक्स डबल झिरो आणि त्याचा रँक होता शहात्तर हजार सातशे छत्तीस. आणि मुलगी जी अलॉट झालेली आहे थर्ड राऊंडमध्ये तिचाही स्कोर सहाशेच होता आणि तिची रँक होती शहात्तर हजार सातशे चौतीस, म्हणजे फक्त दोनचाच फरक होता रँकमध्ये, बाकी मार्क तर सेमच आहेत. विद्यार्थी व पालक मित्र, आपण जे आता म्हणजे ह्या सिरीजमध्ये आपण जे काही कट ऑफ डिस्कस करतो आहोत तर हे हे कट ऑफ म्हणजे कुठले, तर M S T C E T अंतर्गत जे काही पंच्याऐंशी टक्क्याचे राऊंड होतात आपण त्याला कॅप राऊंड म्हणतो. तर ह्या कॅप राऊंडमध्ये जे काही कट ऑफ आलेले आहेत विद्यार्थ्याचे त्या कॅटेगरी वाईज त्याच्यावरती आपण डिस्कस करत आहोत. बऱ्याचशा पालकांचं विद्यार्थ्यांचं मेसेज फोन आले की सर आम्हाला पी डब्ल्यू डी म्हणजेच अपंगाच्या कॅटेगरीतनं जे काही कट ऑफ्स आहेत ते सांगा, ऑर्फनचे काय असतील ते सांगा, आणि जे पॅरलल रिझर्वेशन आहे जसे की डी वन डी टू किंवा हिली एरियाचं आहे हे सांगा. तर विद्यार्थी व पालक मित्र, तुम्हाला सांगायला आनंद होईल की पाच एप्रिल आपलं बुक येतंय, त्या बुकमध्ये पूर्ण सगळे आपण कट ऑफ दिलेले आहेत पॅरलल रिझर्वेशनचे. आता आपण डिस्कस का करत नाही तर व्हिडिओ खूप लेंदी होतो आणि विद्यार्थ्यांचा टाइम जास्त जातो असं पालकांचं म्हणणं होतं, म्हणून आपण तो शॉर्ट बनवतोय. तुम्हाला बुकमध्ये सर्व काही भेटून जाईल कट ऑफ बुकलेटमध्ये. आता आपण चर्चा करूयात की एस टी कॅटेगरी, तर एस टी कॅटेगरीमध्ये थर्ड राऊंडला जो काही मुलगा अलॉट झाला तर त्याचा स्कोर पाचशे पाच होता आणि रँक होती एक लाख अठ्ठ्याण्णव हजार एकशे चार. आणि मुलगी जी थर्ड राऊंडला एस टी कॅटेगरीमधनं जी काही अलॉट झालेली तर तिचे मार्क होते पाचशे बारा आणि रँक होता त्याचा एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार एकशे शहात्तर. तर मुलात आणि मुलीमध्ये जर पाहिलं तर पहिल्या आणि तिसऱ्या राऊंडला सात मार्काचा फरक आहे. पहिल्या राऊंडला मुलांचा कट ऑफ जो होता पाचशे पाच होता, थर्ड राऊंडलाही पाचशे पाच होता आणि मुलींचा जो होता तो पाचशे बारा होता आणि पहिल्या राऊंडलाही मुलीचा एस टी कॅटेगरीमध्ये पाचशे बारा होता. आता यानंतर आपण चर्चा करूया व्हीजे अ. तर व्हीजे अ मध्ये जो काही थर्ड राऊंडला मुलगा अलॉट झाला तर त्याचा स्कोर होता सहाशे चौसष्ट आणि त्याची रँक होती सोळा हजार सहाशे सव्वीस. आणि मुलगी जी अलॉट झालेली आहे थर्ड राऊंडला व्हीजे अ मधून तर तिचा स्कोर होता सहाशे तीस आणि तिची रँक होती चौवेचाळीस हजार सॉरी चौदा हजार चारशे सदोतीस. तर विद्यार्थी व पालक मित्र, की तुम्ही बघितलं असेल तर याच्यात खूप असा डिफरन्स आलेला आहे याच्यामध्ये मार्कमध्ये, जो की आहे व्ही जे अ मध्ये. याच्यानंतर आपण पाहूयात एन टी ब. तर एन टी ब मध्ये जो काही थर्ड राऊंडला मुलगा अलॉट झाला त्याचा स्कोर होता सहाशे सदोतीस आणि मुलगी पण जी काही अलॉट झालेली आहे तिचाही स्कोर सहाशे सदोतीस. म्हणजे एन टी ब म्हणजे एन टी वनचा जो काही मुलाचा आणि मुलीचा थर्ड राऊंडचा कट ऑफ आहे हा सेम आहे. रँक मध्ये थोडा फरक आहे. मुलाची रँक आहे सदोतीस हजार सहाशे अठ्ठावन्न आणि मुलीची आहे जी पस्तीस हजार सातशे त्रेचाळीस, पण मार्क मात्र सेम आहे सहाशे सदोतीस. आता यानंतर बघूया आपण एन टी टू म्हणजे एन टी सी चा. तर एन टी सी मध्ये थर्ड राऊंडचा जो काही मुलगा अलॉट झालेला आहे तर त्याचा स्कोर होता सहाशे एकसष्ट आणि त्याची रँक होती अठरा हजार दोनशे ब्याऐंशी आणि मुलगी जी अलॉट झालेली आहे तिची रँक होती एकोणीस हजार आठशे तीन आणि तिचे मार्क होते सहाशे एकोणसाठ. हे पाहिलं आपण एन टी टू म्हणजे एन टी सी चा पाहिला. यानंतर जे काही एन टी डी आहे तर एन टी डी मध्ये HBT COOPER कॉलेजला फक्त मुलांना सीट्स आहेत, मुलींना नव्हते तिथं सीट्स यावेळेसच्या सीट मॅट्रिक्स मध्ये. तर मुलगा जो काही थर्ड राऊंडला अलॉट झालेला आहे तर त्याचा स्कोर होता सहाशे पासष्ट आणि त्याची रँक होती पंधरा हजार चारशे त्रेसष्ट. आता यानंतर शेवटची जी कॅटेगरी आहे ती म्हणजे ओबीसी. तर ओबीसी मध्ये जो काही थर्ड राऊंडला मुलगा अलॉट झालेला आहे तर त्याचा स्कोर होता सहाशे पासष्टच आणि त्याची रँक होती पंधरा हजार नऊशे पंच्याण्णव आणि मुलगी जी अलॉट झालेली आहे तिचा पण स्कोर सेमच होता सहाशे पासष्ट आणि तिची रँक होती पंधरा हजार सहाशे नव्वद. तर अशा रीतीने आपण आज जे काही चर्चा केलेली आहे HBT COOPER कॉलेजबद्दल, तर याच्यामध्ये पाहायला गेलं तर याचाही कट ऑफ खूप जास्त आहे. मागच्या काही आपण दोन वर्षाबद्दल जर कट ऑफची चर्चा किंवा कम्पॅरिझन म्हणलं जर केलं तर आपल्याला जवळपास लास्ट इयर म्हणजे तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीस मध्ये जवळपास एक ओपनच्या कॅटेगरीचा फरक पाहिला तर आपण चाळीस पंचेचाळीस मार्काचा फरक पडलेला आहे, सॉरी पन्नास ते साठ मार्काचा फरक पडलेला आहे आणि एस टी एस सी कॅटेगरीमध्ये जवळपास तीस चाळीस मार्काचा फरक पडलेला आहे. तर विद्यार्थी व पालक मित्र, एक गोष्ट लक्षात घ्या, आपण हे कॅटेगरी वाईज प्रत्येक कॉलेजचं का सांगतो, मी याच्या आधी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, तुम्हाला तुमचं स्वतःचं अनालिसिस करता येईल की आपण आत्ताच्या मार्कनुसार कुठं लागू शकतो कुठं नाही. आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे पालकांचे क्लासचे विद्यार्थ्यांचे जे काही क्लास आहेत त्यांच्या मॉक टेस्ट फुल सिलेबसच्या चालू झाले असतील, तर कोणाच्या चालू होणार असतील तर पेपर जास्तीत जास्त सोडा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तुमचं अनालिसिस करता येईल की आपण कुठं आहेत आणि आपल्याला जे काही मार्क पडत आहेत त्या मार्कनुसार आपण कुठं कुठल्या कॉलेजला ऍडमिट घेऊ शकतो. कदाचित ह्या वर्षी कट ऑफ असाच राहील किंवा कमी जास्त होईल, डिपेंड्स ऑन पेपर कसा निघतो, पेपरची लेवल कशी निघते, तर ह्या गोष्टीवर भरपूर अवलंबून आहे. त्याच्यामुळं विद्यार्थी मित्र हो, खूप चांगला अभ्यास करा, कुठल्याही प्रकारचं बर्डन घेऊ नका, एक टाइम शेड्यूल ठरवा. जवळपास आता एक महिना म्हणजे तीस पस्तीस दिवसावर तुमची एक्झाम आलेली आहे, तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करा की आपल्याला जास्तीत जास्त सिलेबस कव्हर करता येईल. प्रॅक्टिस जास्त करा पेपर सोडायची, रिव्हिजन बी त्याच पद्धतीने ठेवा. मी तुम्हाला रिव्हिजनचा एक व्हिडिओ टाकला होता कसं करायचं कसं नाही, कोणी जर पाहिलेलं नसेल तर आमच्या युट्यूब चॅनलवर जाऊन तुम्ही पाहू शकता, सेवन आवर थिअरीच आहे.
तर आज जी काही आपण चर्चा केली असेल त्या अनुषंगाने तुम्ही माहिती पूर्णच तुम्हाला माहिती भेटली असेल मी अपेक्षा करतो. आजच्या व्हिडिओत आपण तुर्तास इथंच थांबू. आमची पेड काउन्सिलिंग पण चालू झालेली आहे. पेड काउन्सिलिंग आपण दोन प्रकारे करतो, एक ऑनलाईन आणि ऑफलाईन. ती कशा प्रकारे असते, काय असते, तुम्ही आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे काही नंबर दिलेले आहे त्याच्यावर फोन करून विचारू शकता किंवा व्हॉट्सअपची जी काही आमची लिंक आहे त्या ग्रुपला जॉईन करून तुम्ही त्याबद्दल सगळी माहिती घेऊ शकता. ते विद्यार्थी व पालक मित्र, तुम्हाला पुनश्च एकदा मी ऑल the best सांगतो किंवा तुम्हाला शुभेच्छा देतो. तुम्ही जास्तीत जास्त अभ्यास करा, प्रॅक्टिस करा. तुमच्या स्वप्नातलं कॉलेज भेटण्यासाठी तुम्ही काय आपण ह्या सिरीजमध्ये जे काही कॉलेजेस चालू केलेले आहेत त्या कट ऑफनुसार तुम्ही तुमचा एक माइंडसेट तयार करा की आपल्याला इतके मार्क घ्यायचे ह्या ह्या कॉलेजसाठी, जेणेकरून तुम्हाला ते प्रोत्साहन भेटेल. आजच्या व्हिडिओला इथंच थांबू, भेटूयात परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन कंटेंटच्या याच्यात. तुर्तास नमस्कार.